अरे बापरे, लहान मुलांच्या खाऊमध्ये चक्क रंगपंचमीच्या रंगाचा केला जातो वापर. वारंवार परप्रांतीय करतात संगमनेरमध्ये कहर. तर पालकांनो सावधान राहा, शाळेच्या आवारात कोणता विक्रेता काय विकतो खात्री कराच. शासकीय यंत्रणा झोपेत आहे की काय, बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर शहरातील घास बाजार या गल्लीमधली. प्रेक्षकांनो, गेल्या अनेक दिवसापासून संगमनेरमध्ये लहान बालकांच्या आरोग्याशी खेळण्याचे काम सुरू आहे. लाल रंग वापरून बुड्डीचे बाल विकणारा एक परप्रांतीय संगमनेरमधील सुजाण नागरिकांनी पकडून पोलिसांच्या हवाली केला आहे. याबाबत मिळून आलेली सविस्तर माहिती अशी आहे की गेल्या कित्येक दिवसापासून संगमनेरमधील हातगाडी व्यावसायिक आणि या व्यावसायिकांच्या माध्यमातून उघड्यावर विकले जाणारे खाद्यपदार्थ हा महत्त्वाचा विषय बनला आहे. परंतु याकडे लक्ष द्यायला नगरपालिकेची आरोग्य यंत्रणा आहे, तालुका आरोग्य विभागाची आरोग्य यंत्रणा आहे, परंतु रस्त्याच्या कडेला येणाऱ्या जाणाऱ्या फुटपाथावर पाणीपुरी, रगडापुरी, भेलपुरी हे खाद्यपदार्थ उघड्यावर अतिशय गलिच्छ प्रकारे विकण्याचं काम संपूर्ण शहरात परप्रांतीय करत असताना मात्र त्यांना कोणीही त्यांच्या तपासण्या किंवा रोखू शकत नाही. कोणत्याही प्रकारचे लायसनिंग नसून अनधिकृतपणे हे खाद्यपदार्थ विकले जात आहे. यामध्ये विशेषतः परप्रांतीयांचा मोठा सहभाग आहे. आरोग्याला हानिकारक असणाऱ्या रंगपंचमीचा रंग मिश्रण करून बुड्डीचे बाल नावाचा खाद्यपदार्थ विकताना संगमनेरमधील सुजाण नागरिकांनी एकास पकडले असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली आणि गेल्या कित्येक दिवसापासून सामाजिक कार्यकर्ते घास बाजारातले हे त्याच्या मागावर होते. अखेर आज त्याला रंगेहात पकडलं. त्याला याबाबत विचारणा केली असता उडवाउडवीचे उत्तरे देण्यास सुरुवात त्याने केलेली होती. मात्र परप्रांतीयाला पोलिसाच्या स्वाधीन करण्यात आल्यानंतर त्याच्याकडे रंगपंचमीचा रंग हा त्याच हातगाडीवर तो रंग खाली ओतून त्याच्यावरती पाणी टाकून हे त्या सामाजिक कार्यकर्त्यांनी सिद्धी केलेले आहे. त्याबाबत आता आपण या ठिकाणी काही प्रतिक्रिया घेतलेल्या आहे. काय प्रतिक्रिया मिळालेल्या आहे, नेमका काय प्रकार घडलेला आहे हे जाणून घेण्याचा आपण न्यूज एन बीच्या माध्यमातून प्रयत्न करूया. बघा सविस्तर वृत्तांत न्यूज एन बीच्या माध्यमातून. दादा, काय प्रकार घडला या ठिकाणी आज?
अक्षरशः ते बुड्डीचे बाल विकणारा कार्यकर्ता होता, आला तो म्हण- पहिले म्हणे श्रीरामपूरचा, आता म्हणतो बिहारचा आहे. मग अं, त्या बुड्डीच्या बालामध्ये जो कलर वापरला तो खायचा, तो खायचा नसून तो अक्षरशः रंगपंचमीचा कलर होता. हे मी माझ्या हाताला चेक करून मी बघितलं. त्याला तीन दिवसापासून मी विचारतोय, तो खायचाच कलर माझा होता. पण आज डायरेक्ट मी त्याला रेड हँड पकडलाय.
म्हणजे तुम्ही तीन दिवसापासून त्याला हा प्रश्न विचारत होते, तीन दिवसापासून तुम्ही त्याच्या मागावरती होते की नेमका तो कलर काय आहे.
हो. हो. हो.
आज तुमचं निष्पन्न काय झालं ते?
निष्पन्न एवढंच झालं की मला आज कळालं की तो खायचा कलर नसून तो रंगपंचमीचा कलर वापरतोय डायरेक्ट.
तर काय याच्यावर तुमची काय, तुमचं मत काय आहे? याच्यावर काय झालं पाहिजे, कारवाई कशी झाली पाहिजे?
हे शरीराला तर आज ऍक्च्युली घातकच आहे आणि खाणार तो मोठ्या माणसाने आहे, बारीक पोरं खाणार आहे, याच्याने त्रास होतो बारीक पोरांना. याच्या प- आरोग्याशी वैयक्तिक खेळतोय तो, बरोबर आहे. हॅलो.
हा? कोणाचं? त्याचं नाव काय कळालं नाही साहेबांना तर विचारलंय, नाव नाही सांगत खरं.
नाही, नाव सांगत नाही ते खरं.
तो पहिले श्रीरामपूरचा म्हणतो, आता म्हणतो बिहारचा आहे. आणि ते जाणता राजावर काय ते आलेले पाळणे बिळणे तिथला आहे तो.
तर आता तुम्ही काय केलं त्याच्यावरती? काही कारवाईसाठी
काय नाही, पोलीस सगळ्या म- मंडळी बोलवली इथले आणि मी पोलिसांना बोलून गाडी घेतली बोलून.
पी I साहेबांशी बोलणं करून गाडी आलेली त्यांना.
काय घडलंय निखिल सर?
आज या ठिकाणी आमच्या इथं मित्रपरिवार सगळे उभे होते, अजिंक्य वगैरे, आणि त्यांनी सगळ्यांनी विकी त्यांनी आवाज दिला की अशी अशी इथं घटना चालू आहे. बुड्डी के बाल तो माणूस विकत होता, पण त्याच्यामध्ये जो कलर वापरला पाहिजे त्याला वापर योग्य जो कलर आहे तो नसून अं, रंगपंचमीचा जो कलर असतो असा कलर तिथं आढळून आहे. त्यांनी पहिले चूक मान्य केली नव्हती, नंतर त्यांनी चूक मान्य केलेली आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला फोन करून पोलीस प्रशासनाच्या ताब्यात त्या व्यक्तीला दिलेला आहे आणि प- प्रशासन कडक कारवाई कारवाई त्याच्यावर करावी ही अशी आमची मागणी आहे.
तर पाहिलं ना मंडळी, आपली लहान लेकरं शाळेत जातात, बाजारात जातात आणि त्या शाळेच्या आवारामध्ये असणाऱ्या दुकानामध्ये कोणते खाद्यपदार्थ विकले जातात हे आपण एक सुजाण नागरिक, एक सुजाण पालक म्हणून देखील पाहिले पाहिजे. अन्यथा आपल्या मुलाचे आरोग्य खराब झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की. Bureau report, news N M P, Sangamner.